नारीशक्ती मोर्चा मालेगाव बलात्कार प्रकरण. मालेगाव शहर हादरवून टाकणाऱ्या बलात्कार प्रकरणाच्या निषेधार्थ नारीशक्तीच्या नेतृत्वात एक संतप्त मोर्चा काढण्यात आला. अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पोहोचला आणि महिलांनी ठामपणे आपला आवाज उठवला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महिलांचा मोर्चा घोषणाबाजी. या मोर्चात शहरातील एक अनेक महिला सामील होत्या. त्यांनी फलक, घोषणाबाजी आणि तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला कठोर पावलं उचलण्याची मागणी केली. हा मोर्चा नुकत्याच घडलेल्या अत्यंत निंदनीय घटनेच्या विरोधात होता. निवेदन देताना महिला मिळालेल्या माहितीनुसार मालेगावमधील एका खासगी रुग्णालयात प्रशिक्षण घेत असलेल्या अल्पवयीन आदिवासी युवतीवर त्याच रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद या आरोपीनं ब्लॅकमेल करून अमानुष अत्याचार केल्याची तक्रार आहे. छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटकही झाली आहे. निवेदनाद्वारे पोलिसांनी महिलांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागण्या मांडल्यात. आरोपीची पोलीस कोठडी वाढवावी, विशेष सरकारी वकील नेमावा, जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, सर्व रुग्णालयांमध्ये एस ओ पी सक्तीनं लागू करावी, विशाखा गाईडलाईन्स व शक्ती कायदा तात्काळ लागू करावा.
मालेगावमध्ये घडलेली जी घृणास्पद घटना आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या घटनेच्या विरुद्ध तिचा निषेध करण्यासाठी, पीडितेला न्याय मिळवण्यासाठी आपण आज सर्वजणी इथे एकत्र आलेलो आहोत. आपला बंधुवर्गही मोठ्या प्रमाणावर इथे उपस्थित आहे. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आणि शंखनादाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना हे सांगू इच्छितो की आज आम्ही महिला सुरक्षिततेसाठी युद्ध करण्याचा शंख फुकला आहे फुंकला आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण एक निवेदन देणार आहोत. ते निवेदन मी आपल्या सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून वाचून दाखवते आहे. प्रति मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, निवेदक नारी शक्ती, न्यायाच्या परी प्रतीक्षेत असलेल्या मालेगाव शहरातील सर्व माता भगिनी. विषय: मालेगाव येथे खाजगी रुग्णालयात घडलेल्या बलात्काराच्या घटनेबाबत निषेध आणि आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्या विरोधातील खटला जलद न्यायालयात लाव चालवण्यात येऊन त्याला फाशीची शिक्षा होण्याबाबत. महोदय, मागील रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयात परिचारिकेचे प्रशिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीवर त्याच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका जिहादी मुस्लिम डॉक्टर मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने सदर युवतीला काही फोटो दाखवत ब्लॅकमेल करून अमानुषपणे बलात्कार करत अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेबाबत छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत मालेगाव शहरातील सर्व माता भगिनी महिलांचा तीव्र भावना असून आम्ही कटू शब्दात सदर मोर्चाद्वारे संताप व्यक्त करीत आहोत. सदरहून घटनेचा निषेध करताना आमच्या मागण्या पुढील प्रमाणे. एक, आरोपी मोहम्मद खुर्शी अथर खुर्शीद अहमद याच्या पोलीस कोठडीत गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी अजून वाढ करण्यात यावी. तसेच सदर आरोपीस कोणत्याही स्तरावर जामीन देण्यात येऊ नये. सदर गुन्ह्याबाबत कायमस्वरूपी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी. तसेच सदर खटला माननीय विशेष न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येऊन आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. अशा प्रकारच्या भविष्यातील घटना टाळण्यासाठी मालेगाव येथील सर्व शासकीय व खाजगी रुग्णालयात एस ओ पी म्हणजेच सिस्टमॅटिक ऑपरेटिंग प्लॅन सक्तीने लागू करण्यात यावा. यामुळे सर्व रुग्णालयांना एक शासकीय स्तरावर शिस्त लागेल. आज रोजी महिलांच्या मनामध्ये दवाखान्यामध्ये जाण्यासाठी निर्माण झालेली भीती कमी होईल. सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी प्रत्येक आस्थापनात होते किंवा नाही याची माहिती घेऊन अंमलबजावणी न करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी. तसेच महाराष्ट्रात शक्ती कायदा तातडीने लागू करावा. सदर मोर्चाच्या माध्यमातून निवेदनाद्वारे आम्ही उपरोक्त मागणी शासन दरबारी मांडत असून या मागण्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर पूर्तता करावी, अन्यथा सदर घटनेबाबत महाराष्ट्रभर प्रबोधन करून आगामी काही दिवसात मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती.
भारत माता की वंदे.
महापालिकेत माजी सैनिक चंदू चव्हाण यांना झालेल्या मारहाणी प्रकरणी वंचित बहुजन आघाडीतर्फे आज तीव्र आंदोलन करण्यात आले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. वंचित कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वाराला टाळी ठोकत निषेध नोंदवला. आंदोलनाचे नेतृत्व वंचितचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम यांनी केले. यावेळी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, संघटक शंकर खरात, युवक जिल्हाध्यक्ष योगेश पवारे पगारे, उपाध्यक्ष आकाश बागुल यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निकम यांनी सांगितले की काही दिवसांपूर्वी माजी सैनिक चंदू चव्हाण यांनी आपल्या मागण्यांसाठी महापालिकेत आंदोलन केलं होतं.
मात्र त्यावेळी मनपा कर्मचारी प्रसाद जाधव आणि आणखी एका व्यक्तीनं त्यांना मारहाण करत महापालिकेतून बाहेर काढलं. ही बाब गंभीर असून संविधानानं प्रत्येक नागरिकाला आपलं मत मांडण्याचा आणि आंदोलन करण्याचा अधिकार दिला आहे. मात्र महापालिकेत गुंडगिरी सुरू असल्याचा सवाल निकम यांनी उपस्थित केला. या प्रकारात दोषी कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी वंचित आघाडीकडून करण्यात आली असून अन्यथा आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.